राज्यासह देशभरात मोठ्या उत्साहात लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन झाले आहे. अनेक राजकीय नेत्यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. गणरायाची सेवा करण्यासाठी गणेश भक्त सज्ज आहेत. महाराष्ट्रात गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने व आनंदाने दरवर्षी साजरा करण्यात येतो. भाजपा व्यापारी ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष डॉक्टर यशवंत सोरे व सोनाले ग्रुप ग्रामपंचायतीचे सदस्य संतोष सोरे व समाजसेवक संजय सोरे व सोरे कुटुंबियांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कुसुम निवासस्थानी भिवंडी तालुक्यातील बापदेवपाडा येथे गणपती बाप्पाची विधिवत पूजा अर्चना करत मनोभावाने गणरायाची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. सगळ्यांच्या जीवनातील दुःख दूर होऊन सुख समृद्धी हो हीच गणपतीच्या चरणी प्रार्थना करत असल्याचे संजय सोरे म्हणाले. कुटुंबीय एकत्र येत गणेशोत्सव साजरा करतात. आज गणपती बाप्पा आला, आनंद झाला आहे. राज्यात आनंदमय वातावरण आहे. भिवंडी सर्व ग्रामीण भागात गणपती बाप्पाचे आगमन झाल्याने सर्व देशवासियांना गणपती बाप्पाला शुभेच्छा दिल्या आणि सुख समृद्धीसाठी प्रार्थना केली.
ओम साई प्रतिष्ठान वालशिंद, भारतीय जनता पार्टी व्यापारी आघाडी ठाणे जिल्हा ग्रामीण आणि माझ्या सोरे परिवाराच्या तर्फे मी सर्व देशवासियांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. सर्वांना सुखसमृद्धी, समाधान आणि चांगलं आरोग्य लाभो अशी बाप्पाचरणी प्रार्थना करतो. गणपती बाप्पा म्हटलं तर संपूर्ण देशात गणेशोत्सवानिमित्त एक आनंदाचं असं आणि उत्साहाचं असं वातावरण असतं, कारण संपूर्ण देशात सगळ्यात मोठ्या आणि आनंदाने साजरा होणारा सण म्हणजे गणेशोत्सव. गणपती बाप्पाला विघ्नहर्ता, बुद्धीची देवता म्हणून संबोधलं जातं. मी बाप्पाजवळ प्रार्थना करतो की सगळ्यांना सद्बुद्धी देऊन सगळ्यांना चांगल्या प्रकारचे आचरण करण्याची बुद्धी देवो. कारण मी नेहमी सांगत असतो की माणूस स्वतःसाठी प्रत्येक जण जगतो, पण खऱ्या अर्थाने जो दुसऱ्यासाठी जगतो, दुसऱ्याच्या सुख दुःखात जो सामील होतो, समाजासाठी पण काही देणं लागतो याची जाणीव ठेवून जो माणूस जगतो तेच खरं जगणं आहे. आपण जिथे कुठे आपल्याला मदत करता येईल ती दुसऱ्याला मदत करा. मग ती कुठल्याही प्रकारची मदत असेल, आर्थिक असेल, शासकीय कामाची असेल, पोलीस स्टेशन असेल, कुठल्याही प्रकारची. म्हणजे आपण आपलं जीवन हे नेहमी स्वार्थासाठी न जगता दुसऱ्यासाठी जगा. बाप्पाजवळ मी प्रार्थना करतो की बाप्पाला विघ्नहर्ता म्हणून संबोधलं जातं. ह्या परिसरातील सर्व लोकांना सुखी ठेव, सगळ्यांची विघ्न दूर कर.
अशी मी बाप्पाजवळ प्रार्थना करतो. मी पुन्हा एकदा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
प्रथम सर्व देशवासियांना आणि भिवंडीवासियांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. गणपती बाप्पा सर्वांना सुख समृद्धी समाधानी ठेवो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. गणपती हा सण मोठ्या उत्साहात पूर्ण आपल्या महाराष्ट्रात साजरा केला जातो. गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता च्या रूपाने नावाला असलेल्या मुले ते बाप्पा सर्वांचे दुःख दूर करत असतो, म्हणून बाप्पाला सर्वजण आवर्जून आपल्या घरोघरी ठेवतात आणि देवाची मनोभावे पूजा करतात. मी सर्वांना गणपतीच्या शुभेच्छा देतो. आपल्या घरी गणपती बाप्पा काही वर्षापासून, 40 वर्षापासून 10 दिवसांसाठी होता, पण काही ते कोरोनाच्या कालामुळे गणपती बाप्पाचे आपण 1.5 दिवसाचे इथं ठेवतो.